हजारो अंगणवाडी कर्मचारी हैद्राबाद हाऊसला धडकले, आयटकचे तीव्र आंदोलन. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकच्या वतीने विविध मागण्यांसाठी मुख्यमंत्री कार्यालय हैद्राबाद हाऊस येथे मुख्यमंत्री कार्यालय सचिव आशा पठाण यांना comrade Shyamji Kale, comrade Devrao Chawade, comrade Vanita Kapse, comrade Savita Lute, comrade Jyoti Andarsahare, comrade Nayan Gaikwad या शिष्टमंडळाने भेट देऊन निवेदन दिले. दोन हजार व एक हजार रुपये प्रोत्साहन भत्ता विनाअट मानधनात वर्ग करा. एफ आर एसमधील सर्व अडचणी सोडवा, त्याची सक्ती करू नका. एफ आर एसच्या नावाखाली लाभार्थ्यांना आहारापासून वंचित ठेवू नका. मातृवंदनासारख्या योजना बाह्य कामांची सक्ती करू नका. पोषण अभियानासाठी स्वतंत्र निधी द्या. मासिक पेन्शन व ग्रॅज्यु ग्रॅज्युटी लागू करण्याच्या आश्वासनाची आश्वासनाची ताबडतोब पूर्तता करा. या व इतर मागण्या या आंदोलनातून करण्यात आल्या. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासनाने तत्काळ सोडवल्या नाही तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनात सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपुरात मुक्कामी आंदोलन करण्यात येईल, असे अंगणवाडी कर्मचारी आयटकचे नेते श्यामजी काळे यांनी आपल्या भाषणात सांगितले. दरम्यान या आंदोलनात माजी मंत्री अनिल देशमुख यांनी आपल्या पक्षाच्या वतीने पाठिंबा जाहीर करून सभेला मार्गदर्शन केले. आंदोलनात कॉम्रेड ज्योती अंडरसहारे, सुनीता मानकर, उषा चारभये, शालिनी मुरारकर, आशा पाटील, आशा बोदलखंडे, उषा सहारे, चंद्रप्रभा राजपूत, वीणा खंडाते, विजया पवार, लालन मेश्राम, जयश्री चाहंदे, शीला लोखंडे, शैला काकडे, कल्पना शेवाळे, प्रमिला चौधरी, विशाखा हाडके, ललिता पिकलमुंडे, श्वेता लाडे, विद्या गजभिये, अनिता गजभिये यांच्यासह शेकडो अंगणवाडी सेविका, मदतनीस सहभागी झाल्या होत्या.